तर मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांचाच हात आहे असा आरोप नवनाथ वाघमारे यांनी केलेला आहे. अशी टीका नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. तर जरांगेंची नार्को टेस्ट करा, सत्य काय ते नक्कीच समोर येईल असं नवनाथ वाघमारे यांनी म्हटलंय.
कोण मनोज जरांगे? तो का हुकुमशाह आहे का या राज्यातील, देशातील? हे राज्य आणि हा देश संविधानावर चालतं. जरांगे बिनअक्कल असणारा प्राणी आहे. त्याच्या म्हणजे दहशतीच्या खाली राज्य सरकारने आणि राज्याने कुठल्याही गोष्टीत दबावात पडू नये, कारण की मनोज जरांगे कुठल्याही रिकाम्या वल्गना करण्याचं काम त्याला पहिल्यापासून सवय लागली आणि राज्य सरकारने त्याला डोक्यावर घेतलं, त्यामुळे अशा भाषा ते बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच्या भाषेकडे दुर्लक्ष करावं. शरद पवारांचा याच्या मागं पाठिंबा आहे. एकनाथ शिंदेने रसद देण्याचं काम केलं, एकनाथ शिंदेचा पाठिंबा आहे, कारण की एकनाथ शिंदेचे आमदार, मंत्री, कारण की उदय सामंत असतील, शंभूराज देसाई असतील आणि माजी मंत्री संदीपान भुमरे असतील, असे अनेक मंत्री एकनाथ मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला किंवा मनोज जरांगे संपल्याच्या नंतर आंतरवाली सराटीत येऊन भेट देतात आणि पुन्हा आंदोलन करण्याचं सांगतात. म्हणजे यामागे ह्या शरद पवार आणि एकनाथ शिंदेचा पाठिंबा आहे, अनेक वेळा निष्पन्न झालंय.